नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या marathi नोकरी कॉर्नर यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, काल आपण एक SBIची भरती घेतली, तो पण व्हिडिओ टाकलेला आहे. जर त्याने कोणी व्हिडिओ पाहिला नसेल तर पाहून घ्या. आता मित्रांनो, एक ISRO भारतीय अंतराळ संशोधन संस्था आहे मित्रांनो, आपली ISRO संस्था आहे, अंतराळ संशोधन करणारी भारताची संस्था आहे. त्या संस्थेमध्ये भरती सुटलेली आहे, तर त्याच्या आपण डिटेल्समध्ये माहिती पाहणार आहोत. आपला एकच उद्देश आहे मित्रांनो, सेंट्रल गव्हर्नमेंटचं जेवढ्या पण भरत्या सुटतात त्या सर्व भरत्या अपडेट्स मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे मित्रांनो. तर हे पहा मित्रांनो, ISRO Bharti 2025 भारतीय अंतराळ संशोधन संस्थेत सायंटिस्ट आणि इंजिनिअरिंग पदांची भरती. तर आपली जी ISRO आहे, ISROमध्ये मित्रांनो काही सायंटिस्टची पदं भरली जाणार आहेत आणि काही इंजिनिअरची पदं भरली जाणार आहेत, ते थोडक्यात तुम्हाला सांगतो. तर बघा मित्रांनो, आपण प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सांगतो, जी पण भरती सुटती त्याचा आपण GR असतो, GRचा स्टार्टिंगचा स्क्रीनशॉट तुम्हाला दाखवतो, कारण तुमच्या मनात हा डाऊट राहील नको किंवा भरती सुटली नाही सुटली. आणि तुम्हाला जर हा भरती संपूर्ण GR पाहिजे असेल, भरती पाहिजे असेल, आपला टेलिग्राम चॅनल आहे marathi नोकरी कॉर्नर, तर टेलिग्रामवर जा, सर्च करा marathi नोकरी कॉर्नर, ते तुम्हाला अवेलेबल आहे मित्रांनो. ज्याला संपूर्ण GR पाहायचा आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवर पहा, त्या आपण स्टार्टिंग होता स्क्रीनशॉट दिला आहे, कारण विद्यार्थ्यांच्या मनात हा डाऊट राहिला नको किंवा भरती सुटली नाही सुटली याच्याकरिता. तर मित्रांनो, पदाचं नाव तपशील पाहू. तर पद क्रमांक 1 पहा मित्रांनो, सायंटिस्ट इंजिनिअरिंग SC civil 18, त्यात इलेक्ट्रिक बघा, सायंटिस्ट किंवा इंजिनिअरिंग इलेक्ट्रिकमध्ये 10 जागा आहेत आणि रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंग याच्या 9 जागा आहेत. चौथं आहे मित्रांनो आर्किटेक्चर याची 1 जागा आहे आणि सिव्हिल PRL याची 1 जागा आहे. अशा टोटल मित्रांनो 39 जागा आहे आणि 39 जागाच्या डेफिनेशन दिलेले आहे. पुढं पाहू आता आपण त्याची आपण शैक्षणिक पात्रता पाहणार आहोत मित्रांनो. जे पद क्रमांक 1 आहे मित्रांनो, त्यासाठी पहा 65% गुणांसह BE किंवा BTech उत्तीर्ण पाहिजे सिव्हिलसाठी. पहा तुम्हाला BE किंवा BTech उत्तीर्ण पाहिजे आणि त्यात तुम्हाला मित्रांनो 65% पर्सेंटेज पाहिजे. पद क्रमांक 2 आहे त्याला इलेक्ट्रिक, तुम्ही BE किंवा BTech electronics, electrical किंवा इलेक्ट्रॉनिक्समध्ये उत्तीर्ण पाहिजे आणि त्याला पण तुम्हाला मित्रांनो 65% गुण पाहिजे. पद क्रमांक 3 आहे मित्रांनो मेकॅनिकल, त्यात पण तुम्ही BE किंवा BTech उत्तीर्ण पाहिजे आणि तुम्हाला त्या BE किंवा BTechला 65% गुण पाहिजे, पर्सेंटेज असला पाहिजे 65%. पद क्रमांक 4 आहे मित्रांनो, 65% गुणांसह आर्किटेक्चर पदवी, तुम्हाला आर्किटेक्चर पदवी पाहिजे आणि तुम्हाला 65% गुण पाहिजेत. पद क्रमांक 5 आहे मित्रांनो, 65% गुणांसह BE किंवा BTech civil. मित्रांनो तुम्ही जर याला पद क्रमांक 5ला फॉर्म भरला असेल तर तुम्हाला मित्रांनो BE किंवा तुम्ही BTech पाहिजे, BTech उत्तीर्ण पाहिजे आणि 65% गुण असलं पाहिजे तुम्हाला त्यामध्ये. आता ही पाचही पदाचे मित्रांनो BE किंवा BTech केलं पाहिजे, तुम्हाला पर्सेंटेज 65% जास्त असतील तर नक्कीच या पदाला तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो. तर त्याची निवड प्रक्रिया कशी असणार आहे, तर मित्रांनो याची निवड प्रक्रिया असणार आहे, पहिली असणार लिखित परीक्षा आणि दुसरा असणार मुलाखत, इंटरव्ह्यू असणार आहे. तुमचा पहिली लिखित परीक्षा होणार मित्रांनो, लिखित परीक्षा ऑफलाईन मोड असते, पेन आणि पेपर घेऊन तुम्हाला मित्रांनो एक्झाम द्यायची, पुढे आपण सांगणारच आहोत. आणि नंतर असतो मित्रांनो इंटरव्ह्यू आणि त्यानंतर फायनल कट ऑफ लावला जातो.
तर आपण मित्रांनो लिखित परीक्षा तपशील म्हणजे लिखित परीक्षेचा पॅटर्न कसा असणार आहे ते सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो परीक्षा प्रकार वस्तुनिष्ठ, ऑब्जेक्टिव्ह टाईप MCQ. मित्रांनो आपल्या पोलीस भरतीला ह्या बा तुम्ही MCQ असतात, परत ते दोन पायऱ्या असतात, 4 पायऱ्या असतात, एक गोल रंगवायचा असतो, त्याला ऑब्जेक्टिव्ह टाईप इंग्लिशमध्ये म्हणतात MCQ आणि त्याला मराठीत म्हणतात वस्तुनिष्ठ. तर प्रश्नाची संख्या असणार 80 प्रश्न असणार तुम्हाला, एकूण गुण 240 गुण, प्रत्येकी प्रश्न 3 गुणांचा. तर मित्रांनो टोटल गुण असणार मित्रांनो 240 आणि प्रत्येक प्रश्न 3 गुणाला असणार आहे. निगेटिव्ह मार्क पहा, प्रत्येक चुकच्या उत्तरासाठी वजा 1 गुण वजा होणार मित्रांनो. जर तुमचं उत्तर चुकलं तर -1 तुमचा मार्क कट होणार मित्रांनो. वेळ असणार 1.5 तास म्हणजे 90 मिनिटे. परीक्षेचं माध्यम असणार मित्रांनो पूर्णपणे इंग्रजी माध्यम असणार आहे. परीक्षा मोड पहा, म्हणजे परीक्षा कशी होणार, ऑफलाईन, पेन आणि पेपर बेस्ड. तर हा मित्रांनो ऑफिशियल जे GR आला आहे त्याच्यामधली माहिती आपण तुम्हाला सांगतोय. तर ऑफलाईन परीक्षा होणार आहे मित्रांनो, ऑफलाईन तुम्हाला पेन आणि पेपर घेऊन परीक्षा द्यावी लागणार आहे. तर आणि याच्या मित्रांनो परीक्षेचा सिलेबस काय असेल, कोणत्या विषयाचा अभ्यास केला पाहिजे याच्याबद्दल तुम्हाला माहिती हवी असेल तर कमेंट नक्की करा, नक्कीच आपण त्याच्यावर व्हिडिओ घेऊ. तुम्ही सर्वात जास्त जेवढं कमेंट येतील मित्रांनो त्याच्यानंतर आपण व्हिडिओ घेणार आहोत. तर वयाची अट पहा मित्रांनो 14 जुलै 2025 रोजी 18 ते 28 वर्ष आणि जे विद्यार्थी SC आणि ST कॅटेगरीमध्ये असतील त्यांना 5 वर्ष सूट दिली जाईल आणि जे विद्यार्थी OBC कॅटेगरीमधून आहेत त्यांना 3 वर्ष सूट दिली जाईल. म्हणजे जे विद्यार्थी 18 वर्षापेक्षा जास्त आहेत ते सर्व अप्लाय करू शकतात आणि ओपनसाठी 28 वर्ष आहे आणि बाकीचे कॅटेगरी तुम्हाला सांगितले SC ST 5 वर्ष, OBC 3 वर्ष सूट दिली जाईल. आता इस्रो सायंटिस्ट इंजिनिअरिंग तुम्हाला आता भरती निघाली, सगळं झालं, तर तुम्हाला काम काय करावं लागलं, तुमचं कामं काय असणार, ऑफिस तुमचं जबाबदारी काय असणार, मग तुम्हाला भरती सगळं झालं पण तुम्हाला त्याची कामं काय करावं लागणार तुमचं, ते पण प्रत्येकाच्या मनात डाऊट असतो मित्रांनो. मी या पदासाठी अप्लाय करतोय पण नंतर समजा मी भरती झालो तर बाबा मला काम काय करावं लागेल, त्यासाठी तुमचा आधी डाऊट क्लिअर करून घेतोय. पण मित्रांनो सिव्हिल इंजिनिअरिंग पहा, इस्रोच्या विविध केंद्रातील इमारती, लॅब्स, लॉन्च पॅड्स यांचे डिझाईन, बांधकाम, देखभाल हे मित्रांनो सिव्हिल इंजिनिअर जे असणार त्यांचं. पहा structure analysis, RCC design, drainage system, पाणीपुरवठा व्यवस्था नियोजन. तिसरं काम पहा बांधकाम कामाची मोजणी, अंदाजपत्रक तयार करणे. चौथं पहा सरकारी नियमानुसार टेंडर आणि ठेकेदार यांचं व्यवस्थापन करणे. त्यात 2 नंबरचं पद आहे मित्रांनो इलेक्ट्रिकल इंजिनियर. त्यात पहा इस्रोच्या सॅटेलाइट सेंटर, प्रक्षेपण स्थळे, लॅब्समध्ये वीज पुरवठा प्रणालीची रचना व देखभाल करणं. पहा generator, UPS, transformer, control system, lighting सिस्टीमचे व्यवस्थापन करणं. पॉवर बॅकअप, अर्थिंग सिस्टीम्स व हाय व्होल्टेज सेफ्टीवर काम करणं. सौर ऊर्जा प्रकल्प, सोलार सिस्टीम इत्यादी देखभाल करणं. म्हणजे मित्रांनो जेवढं पण इलेक्ट्रिकच्या संबंधित काम असेल का ते इलेक्ट्रिक इंजिनियरचं सर्व काम असणार, ते तुम्हाला करावं लागणार मित्रांनो. त्याचप्रमाणे तिसरे RAC refrigeration आणि एअर कंडिशनर इंजिनिअरिंग. पहा इस्रोच्या clean rooms, data centre, testing लॅब्समध्ये temperature control environment तयार करणे, व्यवस्थापन करणे. थोडक्यात मित्रांनो तो जे पण ACच्या रिगार्डिंग काम असणार ते सर्व तुम्हाला करावं लागणार. तुम्हाला फील्डवर्क करणार ना, तुम्ही फक्त ऑफिसर असणार, तुमच्या ऑफिसरची भरती आहे मित्रांनो. नाही तुमच्या फील्डवर्क करा दुसरे असणार, ती फक्त याचं एक मॅनेजर म्हणून देखभाल करणं किंवा याचं डिझाईन तयार करणं सर्व पहा. एअर कंडिशन यंत्रणा, HVAC, chiller unit, refrigeration system यांचं डिझाईन व देखभाल करणे. मिशन रेडी सॅटेलाईट साठवणीसाठी कंट्रोल कंडिशन्स राखणे. चौथा आहे आर्किटेक्टचं काय काम असणार पहा. इस्रोसाठी नवे संशोधन केंद्र, ऑफिस कॉम्प्लेक्स, कर्मचारी निवास अशा इमारतींचे आर्किटेक्चरल डिझाईन पहा. Site planning, space utilization, 3D layout, green <clears throat> building concept व एनर्जी इफिशियंट डिझाईन पहा. इतर इंजिनिअरिंग टीमसोबत समन्वय साधणे. मग जेवढे मित्रांनो डिझाईन, समजा कन्स्ट्रक्शन बिल्डिंग, ते आर्किटेक्चर काय करतो, तर कन्स्ट्रक्ट करतो मित्रांनो, थोडक्यात डिझाईन काढतो, त्याच्या रिलेटेड जेवढं काम असेल इस्रोमध्ये ते सर्व आर्किटेक्ट इंजिनियर करणार मित्रांनो. हे आता पद आहे मित्रांनो, ते पद तुम्हाला मी कामं सांगितली. आता प्रत्येकाच्या मनात डाव डावतो बा, मी पोलीस झालो मला काय काम करावं लागेल. समजा मी आपलं थोडक्यात उदाहरण सांगतो तुम्हाला, मी तलाठी झालो मला काय काम करावं लागेल, मी तहसीलदार मला काय काम करावं लागेल, मी मला कलेक्टर झालो मला काय काम करावं लागेल. त्याचप्रमाणे तुमच्या प्रत्येकाच्या मनात असेल बा मी इंजिनियर झालो तर मी आता 10-15 हजार पगार काम करता विद्यार्थी मुलं बाकी साईड्सवर, तर तसं काही नाही मित्रांनो, तुम्हाला ऑफिशियल तुमचा जॉब करावा लागणार आहे इथं. आता पुढं आपण त्याला पगार काय ते पाहू मित्रांनो. नोकरी ठिकाण आहे संपूर्ण भारतामध्ये राहणार आहे. फी पहा मित्रांनो 750 रुपये, जनरल OBC refund होणार तुमचे 500 रुपये. तर मित्रांनो 750 रुपये फी आहे जनरल OBC कॅटेगरीसाठी, त्यात तुम्हाला मित्रांनो 500 रुपये रिफंड दिले जाणार आहेत. आणि SC ST PWD महिला एक्स सर्व्हिसमॅन यांचं मित्रांनो 750 रुपये फी आहे, पण तुम्हाला ती नंतर रिफंड दिले जाणार, तुम्हाला परत तुमचे पैसे माघार दिले जाणार आहेत. त्यामुळे तुमच्या मित्रांनो त्यात तुम्हाला फॉर्म भरताना बँक डिटेल्स एकदम व्यवस्थित भरा, कारण हे पैसे तुमचे रिफंड होणार आहेत. त्यामुळे तुम्ही बँक डिटेल्स तुमचे असतील ते व्यवस्थित भरून टाका. तुमचे 750 रुपये तुम्ही देणार आहे, पण तुम्हाला ते रिफंड पण होणार आहे. त्यामुळे तुमच्या बँकेचा अकाउंट नंबर, IFSC code हे एकदम व्यवस्थित भरा, कारण तुम्हाला नंतर जे पैसे रिफंड होणार आहेत ते तुमच्या खात्यात येऊन तुम्हाला त्याचा लाभ होईल मित्रांनो. तर वेतन पहा मित्रांनो, प्रत्येकाच्या मनात हा एक प्रश्न राहतो, बाबा मी भरतीची तयारी करतोय तर मी लागल्यानंतर मला पेमेंट काय पडेल पहा. वेतन स्तर लेवल 10 दिला जातो, 56,100चा मूलभूत वेतन म्हणजे बेसिक पे मित्रांनो 56,100. तर एकूण तुमच्या हातात काय येणार पहा मित्रांनो, प्रतिमाह मतलब ये DA HRA सर्व अलाउन्स वगैरे लागून तुम्हाला 85 ते 95 हजार रुपये तुमच्या हातात पेमेंट पडणार मित्रांनो. तुम्हाला बेसिक पे 56,100 त्या DA TA HRA TTA वगैरे सर्व ॲड होऊन मित्रांनो तुम्हाला त्याचं प्रति महिने म्हणजे 85,000 ते 95,000 पर्यंत तुमच्या मित्रांनो मंथली तुमची हे सॅलरी राहणार आहे. तर महत्त्वाच्या तारखा पहा मित्रांनो, ऑनलाईन अर्ज सुरू 24 जून 2025 आणि शेवटची तारीख मित्रांनो 14 जुलै 2025. 14 तारखेला मित्रांनो फॉर्म समाप्त होणार आहेत. आता थोडे थोडे दिवस राहिले, 10-15 दिवस, तुम्ही फॉर्म लवकर भरून टाका, कारण नंतर मित्रांनो साईट चालत नाही, सर्व्हरचा इश्यू होतो खूप सारे, तुमचा फॉर्म भरला जातो पण मित्रांनो पेमेंट होत नाही. खूप सारे इश्यू येतात. त्यासाठी मित्रांनो तुम्ही होता होय एक आठवडा आधीच फॉर्म भरून टाका किंवा लवकरात लवकर फॉर्म भरून टाका, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला नंतर काही इश्यू येणार नाही. जर मित्रांनो सर आपण तयारी करतोय पण फॉर्म भरला गेल्यानंतर सर्वात मोठं दुःख हेच आहे. मग आपली पहिली स्टेपच आहे मित्रांनो फॉर्म भरणं, तिथेच आपण पहिली लढाई जिंकलो असतो. फॉर्म व्यवस्थित सबमिट करणं मित्रांनो, त्यात जर काय चुकी झाली तर नंतर पुढं खूप प्रॉब्लेम येतो मित्रांनो. जर तुमचं सिलेक्शन झालं आणि जर तुमच्या डॉक्युमेंटेशनमध्ये चुकी असेल तर मित्रांनो तुम्हाला डायरेक्ट तिथून नाबाद केलं जातं किंवा तुम्हाला डायरेक्ट त्यांना डिस्क्वालिफाय केलं जातं. तर बाबा मित्रांनो फी भरण्याची अंतिम तारीख आहे 16 जुलै 2025 मित्रांनो. 2 दिवस त्यांनी एक्स्ट्रा दिले आहेत फी भरायला, जेणेकरून मित्रांनो काय जर तुमचा अडचण आली, जर एखाद्या विद्यार्थ्याचं पेमेंट नाही झालं तर मित्रांनो त्यांना 2 दिवस एक्स्ट्रा दिले जेणेकरून ते पेमेंट होईल. आणि 14 जुलै मित्रांनो याची लास्ट डेट आहे, तर ध्यान ठेवा. तर मित्रांनो हे इस्रोमध्ये आपल्या इंजिनियर पदाची भरती सुटली तर तुम्हाला परिपूर्ण माहिती मी दिली. जास्तीत जास्त मित्रांनो आपल्या महाराष्ट्राला खेड्यापाड्याचा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून मित्रांनो ज्या विद्यार्थ्यांनी बीटेक केलेलं आहे त्याला 60-65% मार्क आहेत तो विद्यार्थी या भरतीचा लाभ घेईल. मित्रांनो बीटेक केले एवढं वर्ष वाया घालवले, पण एवढे वर्ष शिक्षण घेतलं मित्रांनो, जर बीटेकमध्ये चांगला मार्क असतील त्या विद्यार्थ्यांना नक्कीच फायदा झाला पाहिजे मित्रांनो. पण काय होतं मित्रांनो, ही भरती सुट्टी आणि नमस्ते तुम्हाला लागून जातात, कारण मित्रांनो ही भरती माहीतच होत नाही एकदम. मी प्रत्येक ह्यातनं वेबसाईटवर नाही तर शोधून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तुमचं एकच काम आहे, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करणं, कारण जेणेकरून प्रत्येक विद्यार्थी या भरतीचा लाभ घेईल. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.